जनतेची महसूल विभागाशी निगडीत सर्व कामे सुरळीतपणे व्हावी याकरिता एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान विशेष महसूल सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये नागरिकांनी सहभागी होऊन लाभ घ्यावा असं आवाहन सिंदखेड राजाचे उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांनी केले. याच कार्यक्रमाचा भाग म्हणून तीन ऑगस्ट रोजी दुसरबीड महसूल मंडळातील ताडशिवणी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याजवळ शेत रस्त्याच्या दोन्ही बाजूला ग्राम महसूल अधिकारी वसुदेव जायभाये यांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली. या वृक्ष लागवडी कार्यक्रमादरम्यान ताडशिवणी गावचे सरपंच कैलास भूमकर, उपसरपंच सावित्रीबाई खरात, ग्रामपंचायत सदस्य पोलीस पाटील गोविंदराव देशमुख, माजी तंटामुक्ती अध्यक्ष देवीदास खरात यांच्यासह गावातील नागरिकांचा सहभाग होता. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी.
आज आपण इथे आलेलो आहोत अ, सिंदखेड राजा तालुक्यातील ताडशिवनी या गावी. अ, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महसूल सप्ताह चालू आहे आणि त्यानिमित्त सर्वच मंडळामध्ये, सर्वच महसूल मंडळामध्ये अ, वृक्ष लागवडीची मोहीम अ, शासनाने हाती घेतलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण आलेलो आहोत दुसरबीड मंडळामध्ये ताडशिवनी या गावी. आणि या गावी आलो असता अ, असं कळालं आहे की जवळपास या गावातील जेवढे पांदन रस्ते असतील तेथे सुद्धा महसूल विभागाने अ, चांगल्या रीतीने वृक्ष लागवड केलेली असून गावाने सुद्धा त्याला अ, त्यांना चांगला प्रतिसाद दिलेला आहे. असाच या औचित्य साधून अ, ताडशिवनी या गावातील अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्यासमोर या प्रांगणामध्ये सुद्धा अ, महसूल विभागामार्फत वृक्ष लागवड अ, केलेली आहे. अ, जाणून घेऊया आपण या मंडळाचे महसूल अधिकारी अ, जायभाये सर यांच्या प्रतिक्रिया आपण या जाणून घेऊया. बोला सर, आपण हे झाडं लावलेत तर हे समजा कोणत्या स्कीम मधून लावले आणि याचा उपयोग कसा कसा करणार आपण?
हं. बरं बरं. अ, महाराष्ट्र शासनाने <clears throat> दिनांक अ, एक ऑगस्टपासून अ, महसूल अ, एक ऑगस्ट ते अ, द- सात ऑगस्टपर्यंत महसूल सप्ताहाचा जो अ, नियोजन कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या अनुषंगानं आज तीन ऑगस्ट रोजी अ, शेत अ, शेतात जाणारे जे पाणंद रस्ते आहेत त्यांच्या दोन्ही बाजूनं आपण ताडशिवणीचे जे पाणंद रस्ते आहेत त्या तिथे नेमकीच वृक्ष लागवड केलेली आहे. परंतु आपण अ, महाराजांचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ सुद्धा एक आपण वृक्ष लागवड हे जे आपण झाडे बघत आहे हे सुद्धा वृक्ष लागवड आज केलेली आहे. आणि यामध्ये गावातील पोलीस पाटील साहेब, अ, सरपंच हे सुद्धा गावकऱ्यांचा भरभरून अ, या महसूल सप्ताहाच्या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे.
खूप खूप अभिनंदन साहेब. आपले जे पांदन रस्ते सोडून गावाच्या दृष्टिकोनातून इथे जो छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा आहे येथे सुद्धा तुम्ही तुमच्या योजनेमधून झाडं लावण्याचा जो उपक्रम हाती घेतला त्या उपक्रमाला गावातील पोलीस पाटील असेल, सरपंच असेल, ग्रामपंचायतची बॉडी असेल यांनी सुद्धा प्रतिसाद दिला असं तुमच्याकडून कळालं. खूप खूप याबद्दल तुमचे अभिनंदन. मी Brahmanand Govindrao Wakode, Lonar news Marathi twenty four by सेवनसाठी वाकोडे.
नागपूर पोलिसांच्या एकशे बारा या क्रमांकावर पंचवीस वर्षीय उमेश राऊत याने कंट्रोल रूमला फोन करून नितीन गडकरी यांच्या घरी बॉम्ब ठेवण्यात आला आहे अशी धमकी दिली. पोलिसांनी शिताफीने पावले उचलत धमकी देणाऱ्या व्यक्तीला ताब्यात घेतले असून त्याचा मोबाईल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस कार्यालयातून झोन टू चे अधिकारी झा यांनी पत्रकारांना सांगितले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
आज मॉर्निंग एक एकशे बाराला कॉल आला होता. तो त्याच्यामध्ये एक फोनवरून त्यांनी सांगितलं की आज गडकरी साहेबांच्या घरमध्ये मी बॉम्ब ठेवले आहे असा एक त्यांच्या होता. तो त्याच्यानंतर आम्ही इमिजिएटली सरांच्या सेक्युरिटीला इन्फॉर्म केला. त्याच्यानंतर आमच्या बी डी डी एस चेकिंग त्यांच्या घरी झाला. तो त्याच्यामध्ये काही अडला नाही आम्हाला. अँड त्याच्यानंतर आम्ही हे जे कॉलर आहे त्यांना ट्रेस केलेली आहे. ते आता त्याच्यामध्ये आम्ही गुन्हा पण दाखल केलेली आहे आणि त्याच्या त्यांनी अरेस्ट पण केलेली आहे. तो हे बेसिकली एक हॉक्स कॉल होता आणि त्याच्यामध्ये there was nothing concrete. तो आता आम आमच्या गुन्हाच्या प्रक्रिया झालेली आहे, त्यांना अरेस्ट केलेली आहे, त्यांच्या फोन वगैरे आम्ही सीज केलेली आहे. आता त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य अंतर्गत दिनांक एक ऑगस्टला घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय खो खो स्पर्धेत उमरखेडच्या संस्कार पोद्दार लर्न स्कूलने आपल्या दमदार खेळाच्या जोरावर द्वितीय क्रमांक पटकवत शाळेचं नाव उज्ज्वल केले. या अटीतटीच्या सामन्यामध्ये संघाचे कर्णधार रुद्र शेलार यांच्या नेतृत्वाखाली सुयश वानखडे, अंशुम माने, प्रणू राऊत, सोहम कदम या खेळाडूंनी अतिशय उत्तम समन्वय आणि चपळतेनं खेळ करत विजय खेचून आणला. ही स्पर्धा जिल्हा परिषदेच्या शाळेच्या पटांगणावर मोठ्या उत्साहात पार पडली. संघाच्या यशामध्ये क्रीडा शिक्षक राहुल राठोड, भावेश पटेल आणि सचिन शिंदे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या कामगिरीबद्दल शाळेचे प्राचार्य डॉक्टर भैरोबा मुंजाळ आणि प्रशासकीय अधिकारी अतिश दिघेवार यांनी सर्व मार्गदर्शक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे कौतुक केले. तर शाळेच्या या क्रीडा यशामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवा उत्साह निर्माण झाला असून पुढील स्पर्धेसाठी संघ सज्ज झालाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
उमरखेड येथे दोन वर्षापासून सुरू असलेल्या वर्धा ते नांदेड नवीन रेल्वे लाईनच्या रुंदीकरणाचं काम I I am P कंपनीला देण्यात आलं आहे. तालुक्यातील काही शेतकऱ्यांच्या जमिनीवरून ही रेल्वे जात आहे, परंतु रेल्वे खात्याकडून या शेतकऱ्यांना त्या जमिनीचा कामाचा योग्य तो मोबदला न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी या रेल्वे कॉन्ट्रॅक्टच्या विरोधात आपलं बंड पुकारून विरोध केला आहे. या रेल्वेचे सुरू असलेलं काम अचानक बंद पडल्यामुळे शेतकऱ्यांनी उमरखेड आणि नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्याकडे या कामाच्या मोबदल्याविषयी वारंवार मागणी करून सुद्धा काहीच मार्ग निघत नसल्यामुळे जोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना या कामाचा मोबदला मिळणार नाही तोपर्यंत शांत बसणार नाही आणि रेल्वेचं पुढील कामही होऊ देणार नाही असा इशारा सर्व शेतकऱ्यांनी दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
तर नवीन रेल्वेचं नांदेड ना नागपूर जे रेल्वे लाईन चालू आहे सध्या, नांदेड वर्धा रेल्वे लाईन, या रेल्वे लाईनच्या याच्यावर जे संत गतीने काम चालू आहे, असेच प्रत्येक टप्प्यामध्ये काही काही ठिकाणी संत गतीने काम चालू आहेत, तेच पाहण्यासाठी आलो. नेमकं काय प्रकार झाला, जसं आता चिंचोली ते उमरखेड हा जो पट्टा आहे इथला मधातला या कंपनीला काम दिलेलं आहे रेल्वेच्या, त्या रेल्वेच्या कंपनीच्या मार्फत काही शेतकऱ्यांच्या अडचणी होत्या, त्या अडचणी जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. नेमकं काय प्रकार आहे थोडंसं आम्हाला सांगता येईल का? तुम्ही सगळे शेतकरी का जमले त्या ठिकाणी?
आम्ही शेतकऱ्याच्यासाठी जमलेलो आहोत की आम्हाला जो मोबदला मिळालेला आहे तो योग्य मिळालेला नाही आहे आणि जे जमिनी वाढून चाललेल्या आहेत त्या जमिनीचा सुद्धा मोबदला आम्हाला मिळालेला आहे. आमचे प्रश्न असे अनेक आहेत, पाईपलाईनचे, झाडाचे पैसे, असे त्यांनी आम्हाला आणखी मोबदला दिलेला नाही.
कशामुळे आता हे तुम्हाला ही स्टेप घ्यायची काय वेळ आली याच्यावर?
हे स्टेप घ्यायची वेळ याच्यामुळे आलेली की आम्ही एस डी ओला झालं, कलेक्टरला झालं, निवेदन देऊन देऊन परेशान झालेलो आहोत. दोन चार वेळेस गेलेलो आहोत की आमच्या जे जमिनी आहेत की प्रत्येक शेतकऱ्याला तुम्ही बोलवा आणि आमच्या समक्ष म्हणजे जेवढी तुम्ही अधिग्रहण केलेली आहे जमीन तेवढी आमची प्रत्यक्षामध्ये घ्या जमीन.
Universal Talent Book of Record India या समृद्ध पब्लिकेशन सिंधुदुर्ग यांच्या सहयोगाने विदर्भ हिंदी साहित्य संमेलन सभागृह नागपूर येथे दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कार्यवीरांचा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी संपूर्ण महाराष्ट्रातून एकूण पन्नास कार्यवीरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय. कार्यक्रमाचं अध्यक्षपद पद्मश्री रवींद्र कोल्हे मेळघाट यांनी भूषवले, तर प्रमुख अतिथी म्हणून गायक मोरेश्वर निस्ताने, विश्वविख्यात तबलावादक प्रशांत गायकवाड आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी. प्रादेशिक आर्थिक सहभागाला महत्त्वपूर्ण चालना देण्यासाठी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी नागपुरात सेंटर पॉईंट हॉटेल येथे भारतीय उद्योग महासंघाच्या नवीन विदर्भ विभागीय कार्यालयाचे उद्घाटन केले. त्यांनी भारताच्या औद्योगिक आणि समावेशक विकासाच्या पुढील टप्प्यात विदर्भाने भरारी घेण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केले. विभागीय कार्यालयाचं उद्घाटन कार्यक्रम आणि इंडिया ॲट the rate शंभर charting Vidarbha journey to develop India या शीर्षकाखाली आयोजित परिषदेत बोलताना केंद्रीय मंत्र्यांनी विदर्भाच्या परिवर्तनाला चालना देण्यासाठी हरित उद्योग, एकात्मिक लॉजिस्टिक आणि कृषी आधारित मूल्य साखळींच्या गरजेवर भर दिला. विदर्भाच्या भविष्य हरित उद्योग आणि एकात्मिक लॉजिस्टिकमध्ये आहे. नागपूर हे एक मॉडेल बनलं पाहिजे. इथे पायाभूत सुविधा उद्योगांना आधार देतात आणि छोट्या उद्योगांना देखील उभारी देण्यात येते, असे गडकरी यांनी आपल्या बीज भाषणात सांगितले. त्यांनी उद्योग आणि शैक्षणिक संस्थांपासून ते नागरिक समाजापर्यंत सर्व भागधारकांना विदर्भाचे रूपांतर एक चैतन्यशील नवोन्मेष प्रेरक आर्थिक क्षेत्रात करण्यासाठी एकत्र येण्याचं आवाहन केलं. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
सबसे पहले मैं विशेष रूप से सी आई आई को धन्यवाद दूंगा कि उन्होंने विदर्भ के लिए नागपुर जोनल ऑफिस की आज शुरुआत की है, इसलिए उनको बहुत बहुत शुभकामनाएं भी दूंगा, शुभेच्छाएं भी दूंगा। हमारे देश के औद्योगिक विकास में सी आई आई का बहुत इम्पोर्टेंट रोल है. मैं सी आई आई के ऑल इंडिया के अनेक फंक्शन में जाने का मौका मुझे मिला है. सी आई आई ये काम करती है, उनकी काम करने की पद्धति बहुत अच्छी है. उन्होंने हमारे डेवलपमेंट के अलग अलग प्रोजेक्ट पर अलग अलग विंग बनाई है और फ्यूचरिस्टिक डेवलपमेंट और futuristic vision for that particular industry, इसका अध्ययन करके।
आर्णी तालुक्यातील बोरगाव येथे ऊर्जा प्रभाग संघ भंडारी यांच्या वतीने वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यात आली. त्या उमेद अंतर्गत असणाऱ्या विविध समूहाने आपल्या उत्पादनाचे स्टॉल लावले होते. उमेद अभियानातील स्वयंसहायता महिला बचत गटाने उत्कृष्ट तसेच विना केमिकल उत्पादने स्वतःच्या हाताने तयार करून विक्रीसाठी आणले होते. त्यामध्ये बिना केमिकल उत्पादक हळद, मसाले, चिवडा, हाताने बनवलेल्या राख्या, मशरूम, लोणचे, भाकरवड्या, पापड, चटणी यासारख्या उत्पादनाचा समावेश होता. या सर्वसाधारण सभेला प्रभाग संघाचे अध्यक्ष जयश्री पुनवटकर, प्रमुख मार्गदर्शक म्हणून राहुल देशमुख, प्रभाग समन्वयक अविनाश पुनवटकर यांच्यासह ग्राम संघाचे पदाधिकारी आणि स्वयंसहायता समूहामधील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी.
कोणतेही केमिकल न वापरता आम्ही हळद तयार केलेली आहे आणि सेंद्रिय खतापासून तयार केलेली आहे हळद.
या या जे आपण अ, सेंद्रिय खतापासून हळद तयार केलेली आहे, तर आपण
एकता उत्पादक संघ आहे आमचा.
तुम्हाला काही सांगायचं आहे का? मॅडम नमस्कार, काय नाव आहे आपले?
नमस्कार. शुभांगी विजय कडुकर, मनीषा शामलाल पवार, गीता किशोरराम गीता किशोरराम
प्रीती नितीन सोनटक्के.
मॅडम, आपला हे महाराष्ट्र जीवन ज्योती अम, अ, उमेद ग्राम उमेद अभियानांतर्गत जे आपण प्रोडक्ट सादर करत आहे, यामागचे काय उद्देश आहे?
हे जे शेतकरी आपलं रासायनिक अ, फवारणी वापर करतात ना, तर आपल्याला रासायनिक शेती न करता सेंद्रिय शेतीसाठी आपण हे घरगुती बनवलेले औषधी आहे आणि ह्याच औषधीचा जर वापर आपण केला तर
तर घरातील मच्छर सुद्धा भागू आपण काढू शकतो आणि शेतीतील कीड नियंत्रणासाठी सुद्धा काम करते.
आणि शेतातले कीड नियंत्रण आणि आणि झाडाची वाढ सुद्धा चांगल्या पद्धतीने होते
झाडाची सुद्धा वाढ
आपलं
आणि झाडे
चांगल्या पद्धतीने.
आरोग्य आणि चांगले राहते.
हिरवेगार राहतात.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.